नमस्कार. तुमच्या कधी हे लक्षात आलं आहे का की पाणी आणि आनंद याचा खूप जवळचा संबंध आहे? आणि याचं कारण अगदी सहज आहे, ते म्हणजे आपलं शरीर जे आहे ते 75% पाणी आहे. या पाण्याच्या जे आपण पाणी पितो त्यामध्ये फक्त 1 ते 2% पाणी जरी कमी झालं तरी त्याचा आपल्या आनंदावर परिणाम होतो. का होतो? एक तर पहिली गोष्ट, पाणी जे आहे ते मेंदूला लागतं. मेंदूमध्ये सुद्धा बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात पाणीच आहे. आपल्या मेंदूमध्ये जे संदेशवहन चालतं त्याच्यासाठी पाणी लागतं. ज्या अनावश्यक गोष्टी बाहेर टाकायच्या असतात त्यासाठी पाणी लागतं. आणि हे पाणी जर कमी पडलं तर असं लक्षात येतं की आपली विचारांची जी स्पष्टता आहे ती कमी होती, गोंधळल्यासारखं होतं. कोर्टिसॉल नावाचं जे केमिकल आहे जे ताण निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरतं, ते पाणी पिल्यामुळे कमी होतं. थोडक्यामध्ये आपण पाणी किती पितो याच्यावरती आपला आनंद अवलंबून आहे असं बऱ्याचदा लक्षात येतं. माझा प्रश्न असा येतो की पाणी किती प्यावं, केव्हा प्यावं, कसं प्यावं, हे सगळे प्रश्न आहेत. एक सोपा साधा फॉर्म्युला आहे की आपलं जेवढं वजन आहे त्याला 35 mlनी गुणायचं, 30 ते 35 mlनी, मिलीलिटरने, आणि मग जेवढं येईल तेवढं लिटर आपण रोज पाणी प्यायचं. हा साधारण फॉर्म्युला आहे. साधारण वजनानुसार आपलं पाणी किती लागेल हे आपलं ठरतं आपल्या शरीराच्या वजनानुसार. आता हे पाणी केव्हा प्यावं? सकाळी उठल्यावर पिलंच पाहिजे. त्यावेळेस थोडंसं कोमट पाणी प्यावं, त्याने पचनसंस्थाही सुधारते. त्यानंतर दिवसभरात थोडं थोडं पाणी प्यावं. पाणी केव्हा पिऊ नये? जेवताना शक्यतो कमीत कमी पाणी प्यावं असं आयुर्वेद आपलं सांगतं. अगदी झोपतानासुद्धा खूप जास्ती पाणी पिऊ नये, कारण मग रात्री आपल्याला बऱ्याचदा उठावं लागतं. म्हणजे दिवसभरामध्ये इतर वेळेस आपण पाण्याची एखादी बाटली, जग बरोबर ठेवून आपण सतत पाणी पित राहिलं पाहिजे. आणि ते पाणी पिल्याचा आणि आपल्या मूड, आपल्या ब्रेनचं फंक्शनिंग, मेंदूचं कार्यक्षमता यावर परिणाम झालेला तुम्हाला दिसून येईल. दुसरी गोष्ट, पाण्याचा दुसरा उपयोग आनंदासाठी म्हणजे पाण्याकडे फक्त बघणं यानेसुद्धा मन आनंदी होतं.
तुम्ही एक बघितलं का की आपण जेव्हा एखाद्या सहलीला जातो तेव्हा धबधबा असतो, नदी असती, तलाव असतो, समुद्र असतो. या गोष्टी आपल्याला नकळत आनंद देऊन जातात. त्यामुळे पाण्याकडे नुसतं बघितलं जरी तरीसुद्धा आपल्याला खूप आनंद मिळतो. आणि म्हणून बऱ्याचशा ऑफिसेसमध्ये तुम्ही आजकाल जर बघितलं असेल किंवा जॅपनीज कल्चरमध्ये सुद्धा, कदाचित चायनीजमध्ये सुद्धा, ऑफिसमध्ये सुद्धा छोटेसे धबधबे, छोटेसे पाण्याचे प्रवाह असतात. त्याच्याकडे बघितलं किंवा त्याचा आवाज जरी ऐकला तरी अतिशय छान वाटतं आणि आपला मूड सुधारतो. आणि तिसरा पाण्याचा वापर म्हणजे पाण्याने स्नान करणं. आपला मूड डाऊन असेल, काही बरं वाटत नसेल, थकवा आला असेल, तर आपण जर पाण्याने स्नान केलं, आंघोळ केली, छोटासा शॉवर घेतला तरीसुद्धा मस्त वाटतं अगदी. थोडक्यामध्ये की पाणी आणि आपलं आनंद आणि आपलं जीवन याचा इतका जवळचा संबंध आहे आणि बऱ्याचदा आपण तो विसरून जातो. पाणी प्यायला विसरतो, निसर्गामध्ये जाऊन पाण्याकडे बघायला विसरतो आणि मग आपल्या जीवनामध्ये अस्वस्थता येते. त्यामुळे आपल्याला जाणीवपूर्वक हे प्रयत्न केले पाहिजेत की आपल्या जीवनामध्ये जर आनंद पाहिजे असेल तर पाण्याचा योग्य असा वापर आपल्याला करता आला पाहिजे. काही जापनीज संशोधकांनी असं संशोधन केलं आहे की पाण्याला स्मृती असते, त्याला वॉटर मेमरी म्हणतात. म्हणजे ते पाणी ज्या परिस्थितीत ठेवलं जातं, जे आवाज त्याच्या पाण्याच्या आसपास केले जातात त्याच्यानुसार त्या पाण्यावर परिणाम होतो आणि ते पाणी आपण ग्रहण केलं की आपल्या शरीरावर तसा परिणाम होतो. थोडक्यात एखाद्या ठिकाणी पाणी ठेवलं खिशात भरून, आपण तिथे काही वाईट शब्द वापरले, ते पाणी ग्रहण करतं आणि मग आपण ते पाणी प्यालं की तसेच परिणाम आपल्या शरीरावर होतात. याच्या उलटं एखादं पाणी ठेवलं चांगलं आणि तिथे चांगले मंत्रोच्चार झाले, चांगले शब्द वापरले आणि ते पाणी आपण प्यालं तर त्या पाण्यामध्ये जी मेमरी स्टोअर्ड आहे त्याचा आपल्यावर परिणाम होतो, असं हे संशोधन सांगतं. कदाचित आपले जे पूर्वीचे मंत्रोच्चार होते आणि मंत्रोच्चार करून आपण आचमन करायचो, पाणी प्यायचो, कदाचित त्याच्या मागे उद्देश तोच असावा. अशा प्रकारे हे दिसतं की पाणी आणि आपल्या जीवनाचा आनंद हा खूप खूप जवळचा संबंध आहे. तो आपण नीट समजावून घेतला पाहिजे, त्याच्यावरती संशोधन झालं पाहिजे आणि त्याबरोबर आपल्या स्वतःच्या वापरातनं, आपल्या अनुभवातनं आपण हे सिद्ध करू शकतो की पाणी आणि आनंद याचा किती जवळचा संबंध आहे. असे व्हिडिओ आपल्याला जर आवडत असतील तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नमस्कार.